Thank you.
Okay, so आपल्याकडे टाइम उरलाय आणि मी पाच गोष्टी घेतल्यात. सो दीडशे रुपये खर्च करू का ठेवू हा विचार करते. Let's see आपण अजून काही मिळतंय का बघूया. मेरे पास वन फिफ्टी है. वन फिफ्टी में आप कौन सी अच्छी?
वन फिफ्टी में नहीं कुछ.
कोई भी नहीं है
हाँ, वीडियो नहीं निकाल सकते, ये ये है ना, वीडियो शूटिंग
क्या?
ब्रांड है, वीडियो अलाउ नहीं है.
अलाउड नहीं है.
नहीं, ये शूटिंग मतलब चैलेंज दिया है मुझे.
लेकिन नहीं ना, चैलेंज है, कुछ भी करो, इधर नहीं करना.
नहीं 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 नहीं, वीडियो नहीं हमारे यहाँ निकलना.
ओके ठीक है. ओके भैया, अच्छे से बात कर सकते हो.
नहीं, इसके पहले
ओके भैया, अच्छे से बात कर सकते हो.
नहीं, इसके पहले बगैर पूछे
मग नीट बोल ना,
एक थांब.
अलाउ है ही नहीं.
विचारून कर म्हणून.
कुठला नीट बोला रे?
नाही ना मराठी.
विचारून बोल ना, नीट बोल ना.
बगैर पूछे अलाउ है ही नहीं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
एका लेडीशी बोलायची ही पद्धत आहे काय?
बगैर पूछे अलाउ नहीं है कहीं भी.
थांब थांब, शूट कर, शूट कर.
किसको किसको भी ना
हे शिकवतं
एक मिनिट, शूट
बगैर पूछे अलाउ नहीं
काय?
कर, शूट कर, लगेच शूट कर, शूट कर.
रहता है.
बोला.
बगैर पूछे ना कोई भी अलाउ नहीं रहता है.
माहित आहे माझ्याकडे, माहित आहे, पटकन माहित आहे.
पूछने का पहला.
बोल दे, काय झालं बोला आता, बोला माझ्याशी. तुमचा प्रॉब्लेम काय आहे बोला माझ्याशी आता बोल.
वीडियो क्यों निकाला?
काय काय तुमच्या व्हिडिओमध्ये एवढं काय अश्लील आहे?
असली है वो, मेरे लिए असली है.
काय अश्लील नाही, अश्लील आहे का तुमच्यासाठी ते?
वो मेरे लिए असली है.
अश्लील अश्लील म्हणजे कळतं तुला मराठीमध्ये?
नहीं.
नाही कळत?
नहीं.
मग शिकून ये पहिला.
कुठून आलास तो?
यूपी.
कुठून? युपी मधून आलास?
यूपी.
मग जा युपी मध्ये. का बोलताय तुम्ही?
टिकट दे, टिकट दो.
हा, तिकीट म्हणजे तुझं दुकान आहे?
अभी जाता हूँ, टिकट दो. हाँ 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 हाँ.
दुकान तुझं आहे? मालक आहेस तू? आहेस मालक? चल दाखव कागद, चल दाखव कागद. ये ये ये, चल चल चल.
तू कौन है?
ए ए ए
मी लोक
कौन है?
काय
कौन है?
काय
काय हे पकड
कौन है?
शहाणपणा करतोय?
जरा.
कौन है?
जास्त शहाणपणा
कोण आहे तुला
कौन है?
करतोयस तू?
बघायचं माझी?
कौन?
का नाही बोलायचं मराठी?
क्यों?
माझ्याशी मराठी बोल. तू माझ्या महाराष्ट्रात आहे, तू माझ्या महाराष्ट्रात आहे, तू माझ्या महाराष्ट्रात आहे.
कोई जरूरी नहीं, कोई कोई जरूरी नहीं, कोई जरूरी नहीं. संविधान में कहीं भी लिखा नहीं है.
का नाही का नाही बोलणार मराठी?
नहीं लिखा है,
हॅलो,
नाही बोलणार मराठी? नाव काय तुझं?
नहीं लिखा है, नहीं लिखा है कहीं पे.
नाव सांग तुझं, नाव सांग
क्यों बोलूं? क्यों
हा, मी
तुझं.
बोलूं?
लोकमत मधून बोलतो आहे.
हा हा पूर्ण पूर्ण व्हिडिओ- तुम्ही पूर्ण
हाँ?
माझं नाव
क्यों बोलूं?
व्हिडिओमध्ये बघितला
प्रणित हाता आहे, व्हिडिओग्राफर आहे.
शंभर जण येऊन जात
चेहरा,
मी एक शूट करत
आहेत म्हणतोय हा.
चेहरा आपण
होतो स्ट्रीटसाठी.
बगैर पूछे वीडियो नहीं
आपण बघू शकतो, आपण
त्यात हा दुकानवाला
निकालने का,
बघू शकतो मीडिया सोबत ही भाषा वापरली जाते.
माझ्याशी आर्ग्यू करतोय, माझ्या अँकरशी आणि आमच्याकडे सेलिब्रिटी आले त्यांच्याशी खूप
लोकमत लोकमत सारख्या मीडिया
बगैर पूछे
ॲरोगेंटली बोलतोय. ती दोघंही
सोबत ही अशी
वीडियो नहीं निकालने का.
माणसं आमच्या अंगावर धावून येत आहेत.
ही मीडिया सोबत अशी भाषा बोलली जाते म्हणजे सर्वसामान्यांसोबत ही भाषा कशी बोलली जात असेल आपण बघू शकतो.
पूजा ब्युटिफुली युअर्स, विलेपार्ले मिनिसोच्या समोर.
सर्वसामान्य मराठी माणसाला हडतोड करणारी ही माणसं आजही आपल्या महाराष्ट्रात आणि मुंबई सारख्या ठिकाणी आहेत.
हो, मिनिसो आहे ना, मिनिसो त्याच्या समोर मिनिसो.
मराठी माणसाला आपल्या महाराष्ट्रात मराठी माणसं आपण खरंच बोलतो ना की आपण आणि आम्ही नॉर्मली त्यांच्यासोबत हिंदी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला.
काय सांगू? पोलीस स्टेशन कोणतं जवळ आहे इकडचं? जुहू police station, Juhu police station जवळ आहे म्हणते.
जाऊ दे म्हटलं, आम्ही हिंदी बोलूयात त्यांच्याशी, पण त्यांनी आमच्यावर अंगावर धावून येऊन त्यांनी आमच्यासोबत शिवीगाळ केलेले लिटरली आणि अंगावर धावून आलेले ही व्यक्ती.
हो, नक्की नक्की
तो लोकमत सखीच्या शॉपिंग चॅलेंजसाठी मी आज इर्ला मार्केट विलेपार्ले येथे आले होते.
आणि स्टार्टिंगपासून सगळीकडे सगळ्या शॉपमध्ये मला खूप छानपैकी कॉपरेट केलेलं होतं. बेसिकली चॅलेंज जे होतं हजार रुपयाचं, त्यात पाच वस्तू वगैरे सगळं झालं होतं आणि माझे दीडशे रुपये उरले होते. सो मी विचार केला की चला, आपल्याकडे वेळ पण आहे आणि आपण हे दीडशे रुपये कुठेतरी इन्व्हेस्ट करू, बघूया काही मिळतं आहे का आपल्याला. सो त्यासाठी मी आधी एका शॉपच्या तिथून जिथून गेले होते तिथे आम्ही परत गेलो आणि सो बेसिकली मी शॉपच्या आतमध्ये गेले नव्हते दरवाजाच्या, मी शॉपच्या बाहेर जे स्टॉल्स लागतात तिथे होते. आणि तिथे गेल्यानंतर मी त्यांना विचारलं की दादा, माझ्याकडे असं असं चॅलेंज आहे आणि दीडशे रुपयामध्ये मला एक वस्तू हवी आहे, सो तुमच्या इथे कुठली वस्तू आहे का? तर त्यांनी मला डिरेक्टली, थोडं रूड होतं त्यांचं बोलणं आणि त्यांना नाही म्हणायचं होतं. सो नाही आहे माझ्याकडे, दीडशेमध्ये काहीच नाही आहे आणि इथे शूट अलाउड नाही आहे, तुम्ही इथून निघा, अशा प्रकारे त्यांनी माझ्याशी वर्तवणूक केली. सो जसं त्यांनी शूट अलाउड नाही आहे असं सांगितल्यानंतर मी म्हणाले की ओके, नाही आहे तर आम्ही इथून निघतो, फक्त तुम्ही जरा सरळ भाषेत थोडं बोला आमच्याशी. तोपर्यंत दुसरा एक व्यक्ती तिथे आला आणि त्यांनी सुद्धा आवाज चढवून बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सुद्धा मध्ये की तुम्ही इथून मगाशी सुद्धा गेला होता, तुम्ही परमिशन नाही घेतली वगैरे आणि मग तुम्ही असं कसं ब्रँडेड गोष्टींचं शूट करू शकता, निघा तुम्ही इथून, हे सगळं हिंदीमध्ये त्यांचं बोलणं चालू होतं. सो तरी मी त्यांना म्हणाले की ओके ठीक आहे, तुम्हाला नाही आहे ना इथे परमिशन द्यायची नाही आहे, शूट नाही करायचं, आम्ही इथून निघतो, तुम्ही फक्त सरळ बोला आमच्याशी. आणि मी तिथून निघत होते. सो आमचा जो व्हिडिओग्राफर आहे प्रणीत, तो तिथे त्यांच्याशी बोलायला गेला की ठीक आहे, आम्ही इथून निघतोय, फक्त तुम्ही जरा सरळ बोला आमच्याशी. आणि तिथे जी त्यांची बाचाबाची थोडी सुरू झाली, सो हा मुद्दा गेला मराठी हिंदी या टॉपिककडे, जो खरंच खूप आत्ता सध्या गरम टॉपिक आहे. आणि मला असं वाटतं की आमच्याकडून आम्ही सगळीकडे कॉपरेट केलं होतं आणि समोरून सुद्धा आम्हाला खूप चांगलं कॉपरेट केलं जात होतं. जिथे मराठी गरजेचं होतं तिथे मराठी बोलून, ज्यांना समजत नाहीये त्यांनी सुद्धा आमच्याकडून मराठी समजून घेऊन आमच्याशी कॉपरेट केलेलं होतं. आणि त्या माणसाचा ॲटिट्यूड खूप विचित्र होता की तुमच्यासारखी प पन्नास जण इथून येऊन जाऊन असतात, आम्हाला काही फरक नाही पडत, जावा तुम्ही, ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा, पोलीस असतील कोणी असतील. सो कुठेतरी हे वाईट वाटते की आपल्या महाराष्ट्रात आपल्याच सोबत, म्हणजे आपण कॉपरेट करून सुद्धा आपल्यासोबत अशी वागणूक आपल्याला दिली जाते आणि ही खूप वाईट गोष्ट आहे. मला असं वाटतं कुठल्याही शॉपमध्ये जाण्याआधी आपल्याला परमिशन घ्यायची कोणाची गरज नाही आहे मला असं वाटतं, जरी शूटसाठी असेल तरी, कारण की त्या दरवाजाच्या आतमध्ये जाऊन मी शूट नव्हतं केलं, मी त्या दरवाजाच्या बाहेर करत होते. आणि मला असं वाटतं की नाही आवडलं, म्हणजे एक अभिनेत्री डान्सर साईडला, पण मी एक व्यक्ती म्हणून मला असं सांगते की असलं कुठलाही जर का कोणी शॉपिंगला जात असेल तर तुम्ही तुमच्या कस्टमरशी असं नाही बोलू शकत किंवा तुम्ही असं त्यांना ट्रीट नाही करू शकत. सो खूप डिसअपॉइंटेड होती ही गोष्ट माझ्यासाठी आणि I hope त्यांना त्यांची चूक समजली असेल आणि अशा माणसांना चुका समजवून देणं हे खूप गरजेचं आहे.